नमस्कार, सर्व पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, पोलीस भरतीला आता लवकरच सुरुवात होणार आहे आणि त्याबद्दलची घोषणा आहे ती देवेंद्र फडणवीस यांनी, जे आताचे मुख्यमंत्री आहे, त्यांनी देखील केलेली आहे. त्यानुसार नवीन जी पदभरती याची रिक्त पदांची जी जाहीर आहे ती सुद्धा मागवण्यात आलेली आहे आणि तसं GR सुद्धा आता प्रसिद्ध झालेलं आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट जी देवेंद्र फडणवीस यांनी पुढे व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा सांगितलेली आहे की किती पदांसाठी ही भरती होणार आहे आणि भरती प्रक्रियेला नेमकी सुरुवात कधी होणार आहे, यासंबंधी सविस्तर माहिती यामध्ये त्यांनी सांगितलेली आहे. यासोबतच SRPF असो, कारागृह असो किंवा जे आपले शिपाई असो, या सर्व पदांची ही भरती असणार आहे. याबद्दल सविस्तर माहिती बघण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, त्यानंतरच तुम्हाला ही माहिती कळणार आहे. चला व्हिडिओ सुरू करूया.
मला सांगताना आनंद वाटतो की आपण गेल्या 3 वर्षामध्ये 35,802 पोलिसांना भरती केलेला आहे. हा महाराष्ट्राच्या इतिहासातला रेकॉर्ड आहे. 35,000ची भरती आपण ही पूर्ण केलेली आहे.
गेल्या काही वर्षामध्ये 35,000पेक्षा जास्त पोलीस भरती ही झालेली आहेत आणि तो क्रायटेरिया तो सुद्धा पूर्ण झालेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना होतं ट्रेनिंगला सुद्धा पाठवण्यात आलं आणि त्यांची जे आता ते ड्युटीवर आहेत ते सुद्धा लागलेले आहेत. तर आता नवीन पदभरती सुद्धा त्यांनी पुढे माहिती दिलेली आहे, ते सुद्धा तुम्ही बघून घ्या.
आता पुन्हा नव्याने भरती आपण त्या ठिकाणी काढतो, त्यामुळे रिटायरमेंटची मॅच करणारी भरती ही आता आपल्याकडे होते. काही फार कुठली गॅप ही आपल्याकडे नाही.
पोलीस भरती प्रक्रियेमध्ये आता कुठलाही गॅप दिला जाणार नाही आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये जी पोलीस भरती आहे तिला देखील सुरुवात होणार आहे आणि 10,500 पदांसाठी ही पोलीस भरतीची प्रक्रिया आहे ती लवकरच सुरू होणार आहे. त्याबद्दलचा जो GR आहे तो सुद्धा लवकर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. याबद्दलची सविस्तर माहिती जी देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितलेली आहे आणि वृत्तपत्रामध्ये सुद्धा याची माहिती आलेली आहे. त्यासंबंधीचा जो GR आहे आणि जी न्यूज आहे ती आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा टाकणार आहोत. तुम्ही जर ते चॅनल जॉईन केलं नसेल तर नक्कीच ते चॅनल तुम्ही जॉईन करून ठेवा, म्हणजे तुमच्यापर्यंत जी नवीन नवीन अपडेट असणार आहे, GR असणार आहे, ते सर्वप्रथम तुम्हाला कळून जाणार आहे. ही बातमी कुठल्याही प्रकारे फेक नाही आहे, बातमी खरी आहे आणि ते जाणून घेण्यासाठी तुम्ही न्यूजपेपरसुद्धा बघू शकता. सप्टेंबर महिन्यामध्ये पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू होणार आहे, त्यासाठी तुम्हाला आत्तापासूनच याची तयारी चांगली करावी लागणार आहे.